तर बघा काय परिपत्रक काय आलेलं शासन निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्थधारक उमेदवार निवड कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत पाच सप्टेंबरला आज हा शालेय शिक्षण विभागाचा मोठा निर्णय झालेला आहे. आता याच्यात काय म्हटलेलं आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस अनुसार जिल्हा परिषदेच्या वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करायच्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षका सेवानिवृत्त शिक्षकामधून नियुक्त करायची तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असं नाही. अशा ठिकाणी सदर पद रिक्त राहिल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे. राज्यात डी एड व बी एड अर्थधारक मात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यास्तव त्यांना देखील अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकाचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. यास्तव वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षक वा डी एड बी एड अर्थधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा आता शासन निर्णय काय झालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर असलेल्या दोन शिक्षकापैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्थधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबतच्या सर्वसाधारण तरतुदी ह्या पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. आता सेवानिवृत्त शिक्षक संबंधित काय तरतुदी आहेत? सदर नियुक्तीसाठी ते कमाल वयोमर्यादा आहे ती सत्तर वर्ष राहील सेवानिवृत्त शिक्षकाची. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियुक्त वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेले शिक्षक असावा. करार पद्धतीने नियुक्त करायच्या सेवानिवृत्त शिक्षकाविरुद्ध कोणत्याही प्रकारची चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित नसावी किंवा अशा चौकशी प्रकरणी कोणत्याही शिक्षक शिक्षा झालेली नसावी. सेवानिवृत्त शिक्षकाने त्याला ज्या गटासाठी नियुक्त करायचं आहे त्या गटासाठी त्यांना त्याच्या सेवाकाळात अध्यापनाचं काम केलं असावं. सुरुवातीच्या नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी राहील. त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर निकषाचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. मात्र हा एकूण कालावधी जास्तीत जास्त तीन वर्ष किंवा त्या व्यक्तीच्या वयाच्या सत्तर वर्षापर्यंत यापैकी जो अगोदर घडेल तो होईल. करार पद्धतीने नियुक्त करायच्या सेवानिवृत्त शिक्षक हा शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम पाहिजे. आता डी एड किंवा बी एड अर्थधारक बेरोजगार उमेदवार याच्या बाबतीत काय तरतुदी आहेत? सदर नियुक्तीसाठी शासन निर्णयानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. डी एड व बी एड अर्थधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीनं कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समा समावेशनाचे सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणते लाभ मिळण्याचा अधिकार किंवा हक्क नसेल.
सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. सर्वसाधारण तरतुदी खालील पुढील प्रमाणे आहेत. बघा, आता मानधन आहे ते रुपये पंधरा हजार राहील. इतर कोणतेही लाभ त्यांना घरभाडे भत्ता किंवा प्रवास भत्ता किंवा असं कोणतेच त्यांना लाभ राहणार नाही. एकूण रजा आहेत ते बारा रजा त्यांना राहतील. बारापेक्षा जर तेरावी रजा झाली तर ती तेरावी रजा ही विनावेतन राहील. कोणतेही प्रशासकीय अधिकार त्यांना नसेल. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरी सह करणं आवश्यक राहील. बंधपत्र हमीपत्र नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करायची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे एक हमीपत्र त्याला द्यावं लागेल. हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा कर, तसेच सर्व करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबतचा अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्याचा आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही व सक्षम प्राधिकारी यांनी विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी करारनाम्यामध्ये उल्लेखित कालावधी संपूर्ण संपण्यापूर्वी करार पद्धतीने सेवा समाप्त केल्यास त्यास हरकत आक्षेप राहणार नाही असा देखील त्याचा उल्लेख करण्यात यावा. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणेच असतील. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून नियुक्ती आदेश द्यावेत. सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकता असल्यास आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना व निर्गमित करावी. नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी असा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. करार पद्धतीने नियुक्त करायचा शिक्षक हा शारीरिक, मानसिक व आरोग्य दृष्टीने सक्षम नसल्याचे व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचं निदर्शनास जर आलं तर त्याची कंत्राटी सेवा समाप्त करण्यात येणार आहे. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींनी त्यांना प्राप्त होणारे कागदपत्र, माहिती व आधार सामुग्रीबाबत गोपनीयता पाळणं आवश्यक राहील. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणं आवश्यक राहील. त्याच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन त्याच्या कामाचं मूल्यमापन करतील. सदर मूल्यमापनात कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक जर निदर्शनास आलं नाही तर त्याची कंत्राटी तत्वावरील सेवा ही संपुष्टात करण्यात समाप्त करण्यात येणार आहे. शाळेची पटसंख्या वीस पेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले सेवानिवृत्त शिक्षक व डी एड बी एड अर्थधारक कंत्राटी शिक्षक यांची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. नियमित शिक्षक तिथं जर आला नवीन तर ती कंत्राटी शिक्षकाची सेवाही संपणार आहे. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामात व्यत्यय निर्माण होईल अशी कोणतीही त्यांना व्यावसायिक कामात गुंतलेली नसावी. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतलेले हितसंबंध जाहीर करणं आवश्यक राहील.
ज्या वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकापैकी एका शिक्षकाची प्राधान्यानं जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशनानं बदली करण्यात यावी. बघा, जर वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या शाळा जिल्हा परिषद शाळेची असेल तर दोन नियमित शिक्षकापैकी एका शिक्षकाची प्राधान्यानं जास्त पटसंख्येच्या शाळेत समुपदेशनानं बदली करण्यात यावी. यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील तर सेवाज्येष्ठ शिक्षक आहे त्याला प्राधान्य द्या देण्यात यावं. तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास त्यातील कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. बघा, जर दोन्ही बदलीसाठी इच्छुक असेल तर सेवा ज्याची सेवा जास्त झाली आहे त्याची बदली करावी आणि जो दोन्ही जर बदलीसाठी इच्छुक नसतील तर कमी ज्याची सेवा झालेली त्याला त्याची बदली करावी. कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकावर लगतचे नियंत्रण केंद्रप्रमुखाचं असेल, त्यानंतर गट शिक्षणाधिकारी यांचं असेल, त्यानंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचं असेल. संदर्भी शासनपत्र दिनांक सात जुलै दोन हजार तेवीस व शासनपत्र पंधरा जुलै दोन हजार चोवीस नुसार दिलेल्या मार्गसूचना यापुढे वीसपेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना लागू राहतील. तसेच यानुसार देण्यात येणारे मानधन सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून पंधरा हजार एवढे राहील. सदर बाबी होणारा खर्च अनुदानातून भागवण्यात यावा. सदर शासन निर्णयातील तरतूद केवळ स्थानिक स्वराज्य संस्था शाळांना लागू राहतील. म्हणजे हे फक्त जिल्हा परिषद शाळेसाठी आहे, खाजगी शाळेसाठी नाही आहे. समजलं का की आता जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्या शाळा वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या आहेत त्या शाळेवर जर दोन शिक्षक नियमित शिक्षक जर आहेत तर एका शिक्षकाची आता बदली होणार आहे समुपदेशनानं आणि त्या त्याच त्याच्या जागी एक शिक्षक सेवानिवृत्त किंवा जर सेवानिवृत्त नसला तर डी एड किंवा बी एड अर्थात धारक बेरोजगार शिक्षका जो असेल त्या उमेदवाराला तिथं शिक्षक म्हणून प्राधान्य देण्यात येईल आणि ते जागा भरल्या जाईल आता वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेच्या शाळेमध्ये. तर मग अशा प्रकारे महत्त्वाचं पत्र हे आपल्याला समजलं का? समजलं असेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.